नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव व पत्ता सांगा.
माझं नाव प्रशांत साहेबराव गांगुर्डे. मी श्रीकुर्डे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापरता?
मी आता हे सहावं वर्ष आहे मला सर.
सहावं वर्ष आहे.
हो, सहा वर्षापासून.
सहावं वर- सहा वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी वापरता.
केरन
केरन टेक्नॉलॉजी वापरल्यापासून आतापर्यंत तुम्हाला काय काय फायदे झाले?
केरन टेक्नॉलॉजीमुळे सगळ्याच पिकांमध्ये फायदे जबरदस्त झाले.
हं.
माझा टोमॅटो घ्या, मिरची घ्या, कोथिंबीर घ्या, डाळिंब घ्या, सगळ्याच ऑनली जास्तीत जास्त कांद्यामध्ये घ्या. कांदा तर एकच नंबर. सहा वर्षापासून माझा कांदा ह्याच क्वालिटीचा आणि याच्यापेक्षा बेहतरीन क्वालिटीचा तयार होतोय आणि किपिंग क्वालिटी, त्याची टिकवण क्षमता, सगळ्याच गोष्टी एकदम जबरदस्त. ए वन आहेत, एक नंबर आहे, काही विषय नाही.
मग केरन
या वर्षी तर मला पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे केरन ओनिटॉन वापरल्यामुळे कांद्याची साईज नाही तर एकदम कमी अल्प प्रमाणात पाणी होतं, तरी आपलं ओनिटॉन वापरल्यामुळे एकदम जबरदस्त साईज बी भेटली आणि क्वालिटी पण भेटलेली.
का हो?
हा.
मग आता सहा वर्षापासून तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरताय, तर याच्यात आर्थिक गणितात काय बदल होतोय का?
हो बरोबर. आर्थिक गणित जास्त फार भरपूर प्रमाणात बदल होतो. म्हणजे ज्या ज्या एकरी मला ज्या जिथं अं, दीडशे पावणे दोनशे क्विंटल माल निघायचा, तिथं आपला डायरेक्ट जमतेम तीनशे क्विंटल, पाव- अडीचशे पावणे तीनशे क्विंटल, म्हणजे शंभर क्विंटलची तफावत पडते एकरी.
शिवाय क्वालिटी.
क्वालिटी एकदम जबरदस्त.
मग हे प्रत्येक कंपल्सरी सहा वर्षापासून होत आले.
सहा वर्ष हो चालतोय. त्याच्यामुळे दरवर्षी आणि मी तर वापरतो, पण आ- म्हणजे माझ्या परिसरात भरपूर लोक माझ्याकडून घेऊन जातात आणि मी स्वतः एक केरन याचा <laughs> मार्गदर्शक बी करतो आणि काम पण करतो.
ओके. सगळं क्षेत्र किती आहे तुमचं इथं?
क्षेत्र आठ एकर आहे.
आठ एकर.
हो.
पूर्ण आठ एकरला सहा वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी वापरतात, इतरांनाही सांगतात.
पूर्ण पूर्ण हो. हो.
मग हे तर असं गणित झालं.
हो.
शेवटी माती ताकदीची तर पीक ताकदीचं आणि पीक ताकदीचं तर मग अं, शेतीचे आर्थिक गणित किंवा पैशांचं गणित बदलणारच.
हो. अगदीच. बदलणार विषयच नाही.
मग तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून शंभर टक्के समाधानी आहेत.
भरपूर एकशे एक टक्के समाधानी आहे.
ओके सर, धन्यवाद.
ओके.